महाराष्ट्राची आराध्या कुलदैवत, हाकेला धावणारी, नवसाला पावणारी आई एकवीरा. महाराष्ट्रात देवींची साडेतीन पीठे मानली जातात. त्यापैकी पार्वती, यमाई, रेणुका मातेचा अवतार म्हणजे एकवीरा देवी. लोणावळ्याजवळील विहीरगाव कार्ला गडावरील आई एकवीरा देवी ही एक आदिशक्ती असून एक जागृत देवस्थान म्हणून तिची ख्याती आहे. तर ह्याच देवीचे काही रहस्य आहे, ते आपण जाणून घेऊया. चला तर मग. नमस्कार, मी दत्ता शिवेकर. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. कार्ला गडाच्या पायथ्याला पहिल्या पायरीवर उजव्या हाताला देवीचे मंदिर आहे. मंदिरात तीन फूट उंचीची देवी आहे. बाजूला शंकराची पिंड आहे. आई एकवीरेचे मंदिर डोंगरात असल्यामुळे मंदिराला प्रदक्षिणा घालता येत नाही. सुतपूच्या बाजूला एक लहानशा गुहेत तांदळा दगडात आईची स्वयंभू मूर्ती आहे. सकाळी सहा वाजल्यापासून आईचे दर्शनाला सुरुवात होते. आईला एक वाजता महाप्रसाद नैवेद्य दाखवला जातो. सायंकाळी सात वाजता देवीची यथोचित आरती केली जाते. नयनरम्य निसर्ग, चोहीकडे झाडे, देखण्या पर्वतरांगाचा हा परिसर पाहून मन अगदी प्रसन्न होऊन जातं. डोंगराच्या पायथ्याशी कार्ला गाव वसले आहे. जवळच्या नजरेस एक पुरातन तलाव दिसते आणि त्या तलावाच्या शेजारी सुंदर असं विहिरे गाव वसलेले आहे. मित्रांनो, कार्ला गडावर चढताना आसपास दुकाने आहेत. आईचे फोटो आपण आहेत. पहा, वासुदेव चाललेले आहेत. छान प्रकारे आनंदमय वातावरण पण असतं. रेणुका मातेचा अवतार म्हणजे एकवीरा देवी. अशा एकवीरा आईच्या पायतान म्हणजे ते पादुका आहेत. या पादुकाचे दर्शन घेऊन आपण पुढे गडावरती आई एकवीराचे दर्शन घेण्यासाठी जातो. मित्रांनो, ह्या चौकोनी दगडाच्या ज्या तुम्ही पायऱ्या पाहत आहेत, या पायऱ्या पेशवेकालीनमधील आहेत. पेशव्याच्या काळामध्ये ह्या पायऱ्या बांधल्या गेल्या होत्या.
वाऱ्या पाण्याला तुझे घरान सांग कोण ग तुझी सावली.
तर मित्रांनो, एकवीरा देवीचे मंदिर कोणी बांधले व कसे बांधले हे मी तुम्हाला सांगतो. धर्मराज भीम, अर्जुन, नकुल, सहदेव अशी त्यांची नावे. त्यांना पाच पांडव नावाने ओळखले जाते. ते वनवासाला निघाले होते. वनात भटकत असताना कार्ला परिसरात पोहोचले. त्यांच्या समोर प्रत्यक्ष देवी प्रकट झाली. या ठिकाणी माझे मंदिर बांधा असा दृष्टांत दिला, पण एका रात्रीतच मंदिर बांधायला हवे अशी अटही घातली होती. तिचा स्वीकार करत पांडवांनी एका रात्रीत मंदिर बांधले. देवी प्रसन्न झाली. वनवासानंतर पांडवांना एक वर्ष अज्ञातवास राहायचे होते.
या काळात पांडवांनी कोणीही ओळखू शकणार नाही असा एक वर देवीने पांडवांना दिला. एकवीरा देवी ही माहूरच्या रेणुका मातेचा अवतार आहे असे म्हटले जाते. विद्येची देवता गणपतीची आई माता पार्वती देवी यमाई आणि रेणुका मातेचे अवतार म्हणजे एकवीरा देवी अशी आख्यायिका सांगितली जाते. त्यामुळे तिला वेरगावची यमाई अंबा माता किंवा परशुराम माता रेणुका असे म्हटले जाते. एकवीरा मातेची मूर्ती स्वयंभू आहे. नवसाला पावणारी देवी म्हणून एकवीरा मातेची ख्याती आहे. चैत्र आणि अश्विन या दोन महिन्यात देवीची यात्रा असते. तर आई एकवीरेला आई एकवीरा नाव कसे पडले हे जाणून घेऊया. भगवान विष्णूचा सहावा अवतार आणि ऋषी जमदग्नी आणि माता रेणुकाचा मुलगा म्हणजे भगवान परशुराम. भगवान परशुरामला शंकराने परशु दिला होता म्हणून त्यांचं नाव परशुराम पडले. परशुरामाचा अवतार हा सहावा आहे. कार्तवीर्याने परशुराम तिथे नसताना तेथील आश्रम नष्ट केले. ते पाहून परशुरामाला खूप राग आला आणि त्याने त्याचे शस्त्र भुजा कापून टाकल्या. त्यानंतर कार्तवीर्याच्या नातेवाईकांनी ऋषी जमदग्नीला मारलं. त्यामुळे त्यांना एकवीस वेळा हरवलं आणि पाच जिल्ह्याला रक्ताने लाल केलं. माता रेणुका पाणी आणायला नदीवर गेली होती आणि तिथे राजकुमार आंघोळ करत होते. माता रेणुका ते दृश्य पाहत होते. त्यामुळे खूप वेळ इथेच थांबल्या आणि विसरल्या की त्यांच्या पतीने पाणी आणायला सांगितले होते. त्यांना खूप टाइम झाला. त्यामुळे ऋषीने आपल्या तपस्याने ओळखले. जमदग्नी प्रत्येक मुलाला सांगितले की तुमच्या आईचं डोकं कापा, परंतु आईच्या मायेने चारही मुलांनी नकार दिला. मग ऋषी जमदग्नीने आपल्या लहान मुलाला परशुरामाला आदेश दिला की तुझ्या आईचं व चारही भावांचं डोकं उडव. पण परशुरामाला माहीत होतं की त्यांच्या वडिलांकडे खूप शक्ती आहे, आपण जे मागू ते आपल्याला पूर्ण करतील. त्यामुळे परशुरामाने आपल्या आईचे व भावाचे डोकं उडवले. हे पाहून ऋषी जमदग्नी खूप खुश झाला आणि बोलला परशुरामाला बोलला की तुला काय वर देऊ? तेव्हा परशुराम म्हणाला की मला माझी आई आणि भाऊ पुन्हा जिवंत पाहिजे आणि त्यांना आता जे काही झालं ते विसरून जावे ही अट सांगितली. मग ऋषी जमदग्नीने त्यांना जिवंत केले. म्हणून एकवीरा आईला एक वीर आणि एक वीस वेळा क्षत्रियांचा वध केला म्हणून एकवीरा हे नाव पडले. तर मित्रांनो, आईच्या मंदिराशेजारी प्राचीन बौद्ध ऐतिहासिक प्रसिद्ध कार्ला लेणी आहेत. तर या लेणी पाहण्यासाठी आपण दोन तिकीटं काढली आहे. ही तिकीटं बघा. तर ही तिकीट आपण काढली आहे लेणी पाहण्यासाठी. तर आपण आता लेणी पाहण्यासाठी आतमध्ये जाऊया आणि पाहूया.
येथील लेणी, शिल्प, चैत्यगृह, बौद्ध शिल्प, सिंहस्तंभादी शिल्प, मुख्य गुफा, सभामंडप, उत्तुंग सिंहस्तंभ, स्तंभावरील शिल्पे, काष्ठकाम, भित्तिचित्रे, शिलालेखांसाठी या लेणी जगप्रसिद्ध आहेत. त्यामुळे इथे वर्षभर पर्यटक लेणी पाहण्यासाठी, आईच्या दर्शनासाठी व येथील नैसर्गिक सौंदर्य पाहण्यासाठी आवर्जून येतात.
तर मित्रांनो, कार्ला लेणी हा सोळा बुद्ध लेण्यांचा गट असून त्यातील एक चैत्यगृह व इतर विहार आहेत. ही लेणी प्राचीन काळी वलुक नावाने ओळखली जात असे. बुद्धांच्या जीवनावर आधारलेल्या या दगडी गुफा पुणे जिल्ह्यातील मावळपासून लोणावळा चार पाच किलोमीटर अंतरावर आहे. सहा किलोमीटर अंतर लोणावळ्यानजदीक आहेत. येथील चैत्यगृह स्थापित शिल्पे सुंदर आहेत. कार्ले गुफा या बोरघाटात स्थित आहेत. बोरघाट सातवाहन कालीन प्राचीन बंदरे कल्याण आणि सोपारा या ठिकाणाहून तेर या प्राचीन ठिकाणास जाण्यास मार्गावर आहे. इसवी सन पहिले शतक ते इसवी सन पाचवे शतक या काळात ह्या लेणी खोदली गेली आहे. भारत सरकारने या लेणींना दिनांक सोळा मे इसवी सन एकोणीसशे नऊ रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेले आहे. कार्ला गुफांमध्ये कदाचित सर्वात जास्त मोठ्या संख्येने चैत्य सभागृह आहेत. या लेणीला चैत्यगृह असेही म्हणतात. तर मित्रांनो, इथे फक्त एक स्त्री आणि पुरुष यांच्या मूर्ती इथं शिल्प आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त काही प्राण्यांचे शिल्प आहेत, जसे की हत्तीचे. काही हत्तींचे सोंड पण तुटलेले आहे.
मस्त एका दगडामध्ये हत्ती कोरलेले आहेत जुन्या काळामध्ये. त्यावेळेचे हे शिल्प, हे स्ट्रक्चर कसं केलं असन कारागिराने सांगताच येत नाही. एका दगडामध्ये एवढे डिझाईन, एवढ्या मूर्त्या, एवढे शिल्प की बोलताच सोय नाही. पहा कसं छान दिसतंय मित्रांनो. या शिल्प कलाकृतीमध्ये काही ठिकाणी भाषेमध्ये वेगवेगळ्या त्यांच्या भाषेमध्ये काहीतरी लिहिलेलं आहेत. तर त्यातील एक स्वस्तिक हे मला दिसलं आहे, त्यामुळे मी स्वस्तिकला कॅप्चर केलं आहे मित्रांनो. पहा, त्या काळात सुद्धा स्वस्तिकचं चिन्ह इथं तुम्हाला दिसेल. हे पहा.
आई तुझा डोंगर, आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला. आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला.
तो आई तुला कापूर धूप आरती, साकार स्वप्न मनीच मागन मागताव तुझेच चरणाशी. एक हाकेला धाव माझे आहे माझी एकवीरा एकवीरा न एकवीरा माऊली. सात जणी बायान आई माझी पहिले मानाची, सती शंकराची न माया तिची लाख मोलाची. आई एकवीरा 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 माऊली.